मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला तर माहीतच असेल की या योजनेचे पैसे लवकरच जमा होणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता जो आहे तो लवकरच जमा होणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हीही या योजनेस लाभार्थी आहात की नाही, तुम्हालाही या योजनेचा अप्रुव्हल आलाय की नाही हे एकदा चेक करा. तुम्ही जर या योजनेचा अर्ज जो आहे तो घरी देखील भरला असेल तरी काही अडचण नाही, तरीही तुम्ही चेक करा की या योजनेचा अप्रुव्हल आलाय की नाही. आणि जर या योजनेचा अप्रुव्हल नसेल आलं, तुमचाही फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर लवकरात लवकर तुम्ही हा अर्ज जो आहे तो भरू शकता, कारण हा अर्ज पुन्हा भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. पण या प्रक्रियेमध्ये एक नियम जो आहे तो शासनाने ॲड केलेला आहे आणि तो नियम काय आहे तर हा अर्ज भरण्यासाठी तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो जा जो चालू मोबाईल नंबर जो आहे तो तुमच्या आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण हा शासनाचा एक नवीन नियम या योजनेसाठी लागू केलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ही अप्रुव्हल चेक करा आणि जर तुमचा फॉर्म देखील रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही हा फॉर्म पुन्हा भरू शकता. पण त्याच्यासाठी एक नियम महत्त्वाचा आहे, तो मी आत्ताच सांगितला, मी डबल सांगतो. तो नियम आहे तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर या योजनेचा हप्ता जो आहे तो सतरा तारखेला लवकरच महिलांना जमा होणार आहे आणि जर तुम्हाला ही अप्रुव्हल आलं असेल तर तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळणार आहे आणि जर नसेल आलं, तुमचाही फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकता आणि तुम्ही देखील या योजनेचा लाभ मिळवू शकता. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत जातील.